भेट घेतली काय चर्चा इमत्या जरील माझे जुने मित्र आहेत ते पत्रकार असल्याच्या काळापासून आहेत मी काल संभाजीनगरमध्ये होतो आणि मी तिथे शहरात आहे म्हटल्यानंतर त्यांनी चहाला बोलावलं मी त्यांच्याकडे चहाला गेलो बाकी राजकीय चर्चा फारशी झालेली नाही परंतु एक मैत्रीच्या नात्यानं त्यांची भेट घेतली एवढंच बाकी मीडियाशी संवाद जंगताना बोलले की राजू शेट्टी आणि माझी भेट झालेली आहे आणि तिसऱ्या आघाडीबद्दल सकारात्मक चर्चा झाल्याचं त्यांनी मीडियासमोर बोललेलं आहे नेमका तिसऱ्या आघाडीमध्ये सगळ्या चळवळीची पार्श्वभूमी असणाऱ्या सगळ्याच घटकांना एकत्रित करण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे आंबेडकर साहेबांना मी भेटलेलो आहे त्याचबरोबर जी माझी बऱ्याच वेळा चर्चा होती आम्ही खास करून शेतकरी चळवळी कामध्ये काम करणारे आम्ही प्रमुख नेते शंकरराणा धोंडगे असतील वामनराव चटपसाहेब असतील मी असेल आम्ही वारंवार भेटून वारा सगळ्या शेतकरी संघटनांनी एकत्रित येऊन परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून एकमेकाच्या विरोधात उमेदवार उभा करायचे नाहीत आणि मोजके उमेदवार उभा करायचे आणि ताकदीनं निवडणूक लढवायचा असा आमचा निर्णय झालेला आहेच याशिवाय छोट्या मोठ्या पक्ष मग सामाजिक संघटना असतील शहरामध्ये काम करणारे खेड्यामध्ये काम करणारे यांनाही बरोबर घ्यायचं ते नोंदणीकृत पक्ष असोत किंवा नसोत पण त्यांना बरोबर घ्यायचं आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये एक सर्वसामान्यांना आपलासा वाटणारा ज्याच्याकडं नेतृत्व करण्याची क्षमता आहे ज्याच्याकडं विजन आहे ज्याचे हात स्वच्छ आहेत ज्याचं चारित्र्य स्वच्छ आहे असे उमेदवार जनतेला द्यायचे आणि जनतेतूनच ते सूचना घेऊन द्यायचे मग स्वातंत्र्य त्या उमेदवारावर ठेवायचं की तो कोणत्या संघटनेकडून लढणार आहे अशी एकूण आमची विवरचना आहे आणि त्याला बऱ्यापैकी यश या यायला लागलेलं आहे तिसऱ्या आघाडीत कोण कोण चर्चा बऱ्याच लोकांच्या बरोबर चालू आहे अजून एकतर तिसरी आघाडी आम्ही याला म्हणत नाही कारण तिसरी कशासाठी आम्ही चळवळीत काम करणारे आम्हीच खरे सर्वसामान्यांचे प्रश्न हाताळत असतो विरोधी पक्ष आम्हीच जिवंत ठेवतो हे जे दोन्ही आघाडीतले जे प्रस्थापित नेते आहेत ते चार वर्ष नऊ महिने घरात बसले असतात आणि निवडणुका जाहीर झाल्या तर पांढरे डगडे घालून बाहेर पडतात यांचा आणि जनतेचा संबंधच काय यांना काही इजम नाही यांना विचारधारा नाही कधी इकडं असतात कधी तिकडे जातात कधी तिकडे जातात कधी इकडे येतात त्यामुळं या सगळ्या प्रस्थापितांना आता जनता विटलेली आहे एवढे सारे प्रश्न आज सामान्य शेतकऱ्यांचे आहेत महाराष्ट्र हा देशातला सगळ्यात जास्त आत्महत्याग्रस्त असा शे शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा असा प्रदेश झालेला आहे याची कुणाला लाज वाटत नाही विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत महिलांचे प्रश्न आहेत बेरोजगारीचा प्रश्न आहे इथं तरुण पोरांची लग्न होईना झाल्यात हा एक सामाजिक प्रश्न आहे याचं कुणाला काय पडलं आहे का तेव्हा हे सारे प्रश्न घेऊन आम्ही लोक चळवळी करत असतो रस्त्यावर येतो आणि सामान्य माणसालासुद्धा त्याच्यावर अन्याय झाला तर चळवळ करणाऱ्या कार्यकर्त्याचीच आठवण येते आणि त्याच्याकडे तो मोठा आशय नाही येतो की आपल्याला न्याय मिळेल अशा ह्या सगळ्या चळवळ्या लोकांना एकत्रित करून एक जनतेचा प्रतिनिधी म्हणून आम्ही प्रत्येक मतदारसंघामध्ये एक चांगला सक्षम पर्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत दुसरा प्रश्न अशोक